पर्यंती खून प्रकरणातील आरोपींच्या मुसक्या आवळण्यात अखेर पोलिसांना यश पर्यंती तालुका मान येथील दोन महिलांचा खून करून पसार झालेल्या आरोपींना पकडण्यात अखेर पोलिसांना यश आले असून या प्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलेले दोन्हीही आरोपी हे मध्य प्रदेशातील परसिंदी करोल येथील रहिवासी असल्याचं समोर आलं असून दोन्हीही आरोपींनी सदरच्या खुनाची कबुली पोलिसांसमोर दिली आहे

मात्र ती फारशी कामी आली नाही तरीही पोलिसांनी एक आवाहन समजून या प्रकरणाचा छडा लावण्याची मोहीम हाती घेतली होती अशातच पोलिसांना त्यांच्या खबरांकडून पर्यंतिक गावातील दोन जे चालक हे खुणाच्या घटनेपासून बेपत्ता असल्याची खबर लागली त्यावेळी पोलिसांनी याबाबत अतिशय गोपनीयता बाळगत बेपत्ता असलेल्या जेसीबी चालक संदीप शेषमल पटेल वय वर्ष तीस व त्याचा साथीदार अजितकुमार कुमार रामकिशोर पटेल वय वर्ष एकोणतीस राहणार दोघेही परसेंटी करोल मध्य प्रदेश या दोघांची संपूर्ण माहिती काढली या दोघांनीच खून केला असल्याची खात्री झाल्याने त्यांनी याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक अंजल दला उपविभागीय अश्विनी शेंडगे यांची माहिती दे। माहिती देत देत यांना वरिष्ठ पोलिसांच्या वेगवेगळी पथके तयार करून संबंधित आरोपींना थेट त्यांच्या गावातून ताब्यात घेत सातारा इथे आणले त्यांच्याकडून पोलिसांनी कसून चौकशी केली असता त्या दोन्ही आरोपींनी आपण मयत नंदाबाई व संपदाबाई यांच्याकडून पैसे व सोन्याच्या दागिने साठी त्यांचा गळा आवळून खून केला असल्याची कबुली पोलिसांसमोर दिली आहे आरोपींनी खुणाची कबुली दिल्याने पोलिसांनी त्यांना तात्काळ अटक करत या प्रकरणाचा छडा लावत खुण्याच्या गुन्ह्याचा उकल केला असून पोलिसांचे या कामी पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडून अभिनंदन करण्यात आलं आहे खबर गावाकडची संपादक नितीन वाघमोडे दहीवडी मान